15 वर्षापासून बंबसाहेब आमदार आहे, पण नवीन कायगावमध्ये असं एकही काम नाही का त्यांनी असं विकासाचं काम केलेलं आहे. एक काम दाखवा मला.
आणि जे मळ्यात जायला लोकांना इतकी ते सोडून हे पेट्या वाटणं हे वाटणं हे आधी बंद चालू केलेलं आहे, पेट्या वाटणं हे वाटणं.
पण त्याच्यातले अर्ध सामान काढून घेतले, रिकाम्या पेट्या आणून अमळनेर लखमापूरला वाटले त्यांनी. बंब साहेबाचं आम्हाला काम दाखवा तुम्ही 10-15 लाखाचं गावामध्ये काय केलं, एकही काम नाही केलेलं बंब साहेब. बमपेक्षा तर सतीश चव्हाण आम्हाला चांगलं वाटतं, कारण सुधारणा करू शकतोय नवीन आहे. 3 वर्ष 2 1-1.5 वर्षापूर्वी आम्हाला 10 लाखाचा निधी लागला आमच्या गावासाठी. हे प्युअर ब्लॉक सतीश चव्हाणच्या याच्यातून निधीतून आम्हाला भेटलेले. आम्ही तर विरोध करणार, आम्ही तर आम्हाला गावात थोडा विकास नाही केला त्यांनी, काहीच नाही, आम्ही बमला मतदान करू शकत नाही.
चर्चा कोणाची आहे मतदारसंघामध्ये?
हे पण
सध्या चालू आहे सतीश भाऊ चव्हाणची चर्चा चालू आहे.
ते बाबा म्हणले बा बमनं रस्ते केले, मग बाबाच्या वावरात जायला 6,000 रुपये बाबा खुशी, पण ज्या बाबाच्या वावरात आज 11 लाखाचा रस्ता मंजूर झाला तो का नाही झाला? बमनी केला अर्धाच झाला. मग आज त्याच्या मुलाला विचारा तिची काय परिस्थिती ऊस काढायला. ते सोडून हे पेट्या वाटणं हे वाटणं हे आधी बमनं चालू केलेलं आहे, पेट्या वाटणं हे वाटणं हे काय बाकी दुसऱ्या कोणा चालू नव्हतं केलं.
बमनं म्हणजे असं आहे, ते शासनाची स्कीम आहे ती, ते बांधकाम कामगारासाठी. ते माग 5 वर्षापूर्वी बमना वाटल्या, पण त्याच्यातले अर्ध सामान काढून घेतलं, रिकाम्या पेट्या आणून अमळनेर लखमापूरला वाटले त्यांनी. त्याच्यानंतर आता मी नवीन कायगावचं आहे, तर 15 वर्षापासून बंबसाहेब आमदार आहे, पण नवीन कायगावमध्ये असं एकही काम नाही का त्यांनी असं विकासाचं काम केलेलं आहे. एक काम दाखवा मला.
आणि जे मळ्यात जायला लोकांना इतकी परेशानी, ते रस्ते बघा, ते चिप्स कंपनी झाले, हे जुन्या काय गाव टोंगर झाले, यांचे रस्ते बघा जाऊन काय आहे.
मी सांगतो तुम्हाला, एक साधा जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला आम्ही गावकऱ्यांना. जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून आम्हाला 1 ते 2 कोटी रुपयाचं कायगावसाठी काम केलं त्यांनी. बंब साहेबाचं आम्हाला काम दाखवा तुम्ही 10-15 लाखाचं गावामध्ये काय केलं त्यांनी, एकही काम नाही केलेलं बंब साहेब.
मग आता बंब यांना टक्कर देण्यासाठी सतीश चव्हाण हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
बमपेक्षा तर सतीश चव्हाण आम्हाला चांगलं वाटतो, कारण सुधारणा करू शकतोय, नवीन आहे, किंवा मग अजून पर्याय असू शकतोय.
काय सांगाल तुम्ही सतीश चव्हाण यांच्याबद्दल?
सतीश चव्हाणचा आपल्याला काय आता अनुभव नाही, पण तरी बी चांगले आहे.
आता आम्हाला एवढा अनुभव नाही, पण मग कामं भरपूर केले त्यांनी. म्हणजे मी सांगतो तुम्हाला, सतीश चव्हाणनी 3 वर्ष 2 1-1.5 वर्षापूर्वी आम्हाला 10 लाखाचा निधी लागला आमच्या गावासाठी.
आता
हे प्युअर ब्लॉक सतीश चव्हाणच्या याच्यातून निधीतून आम्हाला भेटलेले. तसं बंब साहेबाचं आम्हाला काम दाखवा, 15 वर्षात कोणचं काम केलं आमच्या नवीन कायगावसाठी, काहीच काम नाही केले त्यांनी.
मग त्यांना ते टक्कर कुठं आव्हान देऊ शकतात का या निवडणुकीमध्ये?
आम्ही तर विरोध करणार, आम्ही तर आम्हाला गावात विकास नाही केला त्यांनी, काहीच नाही, आम्ही बमला मतदान करू शकत नाही.
नाही, मतदान कोणाला करायचं काय नाही तुमचा विषय आहे, पण सध्या चर्चा कोणाची आहे मतदारसंघामध्ये?
अहो हे पण
सध्या चालू आहे सतीश भाऊ चव्हाणची चर्चा चालू आहे, पण मग अजून काय सांगता येतं. आता समजा मराठा आरक्षण चालू आहे, भाजप सरकारनं जर लवकरात लवकर मराठा आरक्षण नाही दिलं तर मग आम्ही नवीन पर्याय मनोज दादा जरांगे जे उमेदवार देईन त्याच्या मागे आम्ही उभा राहू.
मराठा लाख मराठा.
आम्हाला आता जे दुधाला भाव नाही आहे, आधी 1500 रुपये चालू केले, पण आमचं जे 1500 रुपये होते, 20 रुपयावर दूध आणलं ना, पहिलं 40 रुपये दूध होतं, तेव्हा आम्हाला 10 दिवसाला 5-5 हजार रुपये यायचे, आता 2-2 हजार रुपये सुद्धा येईना. मग ही लाडकी बहीण आज ते बायका तर आमच्या जे काही बहिणी, पण मग ते पाच महिन्याला 1500, इथं 10 दिवसाला 5000 येत होते ना, मग ते पुरत होते की हे पुरत होते आम्हाला 1500 रुपये.
आता दिवाळी आली, त्याच्यानंतर आता दिवाळी आली, दिवाळी सगळी महागाई वाढवून दिली, तेलाचे भाव वाढले, सगळे काय करणार आहे? 1,500 रुपये देऊ राहिले, पण इकडे वसूल बी करू राहिले ते जनतेकडून.
बरं, शेतकऱ्यांसाठी सरकारनं काय उपाययोजना केल्या पाहिजे बरं
शेतकऱ्यासाठी रस्ते बनवायला पाहिजे त्यांनी, सरकारने सगळ्यात महत्वाचं रस्ते बनवायला पाहिजे.
शेतात जाण्यासाठी?
शेतकऱ्याचे समजा बी बियाणे ज्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस खरेदी करायचे राहते त्या टायमाला शॉर्टेज असतं, कारण हे सरकार भाजपचं असताना आम्हाला ऑनमध्ये पिशव्या घ्याव्या लागल्या कपाशीच्या 1200-1500 रुपयाला. ते काय यांना एखादा स्टॉल वगैरे उभा करायला पाहिजे त्यांनी, कारण शेतकऱ्यासाठी तिथं योग्य दरामध्ये पिशवी भेटली पाहिजे कापसाची बी बियाणे. खताच्या टायमाला बी ज्या टायमाला आम्हाला खत पाहिजे त्या टायमाला शॉर्टेज म्हणते. मग आता सरकार असून यांचा उपयोग काय? आम्हाला ऑनमध्ये नाही तर काहीतरी पिल्लू देते ते, 10 गोणे ह्या घ्या, 5 गोणे ह्या घ्या, मग आम्हाला पर्याय काय शेतकऱ्याला? सगळे सरकार शेतकऱ्याला सुद्धा पिळून मारू राहिलं.
ओके, काय सांगाल तुम्ही या पुढे?
मग हमी भाव द्या ना त्यांनी,
नाही, नाही.
हमी भाव द्यायला पाहिजे ना त्यांनी. ऊसाला समजा साखर 40 रुपये 50 रुपये, निदान 4000 रुपये तर ऊस द्यायला पाहिजे. कापसाला 10,000 रुपये. आता जाऊन पाय एक एक दोन दोन क्विंटल कापूस खराब झालेले, मग जो नफा तोच खराब झाला ना.
अच्छा, म्हणजे आता
जीएसटी माफ करायला पाहिजे सरकारने शेतकऱ्यांची. सगळ्यात जास्त जे सरकारने शेतकऱ्यांची जीएसटी माफ करायला पाहिजे, बाकीचे नाही केलं तरी चालेल.
जीएसटी बरोबर आहे, हा जीएसटी
शेतकऱ्याला जास्त सामान घ्यावं लागत, खत आहे ते सगळं जीएसटी मुळे डबल भाव चाललं शेतकऱ्यांचं.
काहीच नाही ना ते शेतकऱ्याला नाही. शेतकरी ज्यावेळेस बी बियाणे घ्यायचं टायमाला सरकार यांचं आहे.
जर आपण पाहिलं तर 2014 पासून समजा भाजप आणि shivsena सत्तेत आहे, कोणतं सरकार चांगलं वाटतं बरोबर तुम्हाला?
पहिलं सरकार चांगलं होतं,
सरकार तर पहिलं चांगलं होतं, पहिले जीएसटी वगैरे काही नव्हतं, गरीब लोकांना साथ द्यायची होती, भलं देव कोणा कधी पण घेत नव्हती सरकार जनतेकडून. आता देते एक पट घेते चार पट सरकार.
पहिलं कोणतं सरकार चांगलं होतं?
हे आधीचं सरकार चांगलं होतं महाविकास आघाडीचं, कारण त्यांनी कर्जमाफ बी केलं आणि दुसरी गोष्ट दुधाला भाव होते, मालाला भाव होते, बाकीच्या गोष्टी बरेच हे होते, कमी होते ना.
आता महागाई वाढली का?
महागाई वाढली, दुधाची भावरी वास आली,
दुधाचे भाव सगळ्यात तेलाचे भाव
त्याच्यामुळे शेतकरी
सगळं आम्हाला तर दुधालाच महत्व आहे ना.
वाढले.
आता हे बंब साहेबना गाय वाटल्या त्याला मग समजा गेलं ना ते आता काय कामाचे आहे काय, दुधाचा भावच नाही तर काय कामाचे आहे काय?
कोणाला गाय भेटल्या कोणाला गावातून 4 गाया
हा, 2-4 लोकांना भेटले ना पण त्या.
दोन चार लोक टाकीते पण पूर्ण गाव दाखवते ना ते.
वाटल्या, कोणत्या गाया वाटल्या? 4 गाया त्या लोकांना.
या.